फक्त 4 वाट्या गव्हाचं पीठ आणि आपल्या घरात अवेलेबल असलेलं काही मोजकं साहित्य घालून मस्त हे खमंग आणि दाणेदार असे गव्हाच्या पिठाचे लाडू बनवलेले आहेत. हा लाडू तुम्ही मुलांना रोज एक द्याल आणि तुम्ही स्वतःसुद्धा रोज एक खाल ना तरी पूर्ण दिवसभर तुम्हाला एनर्जी राहील. रेसिपी मस्त आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. अहो, आपलं स्वयंपाकघर इतकं कमाल आहे ना की आपल्या स्वयंपाकघरात असलेल्या सामानापासून आपण कुठलाही पदार्थ अगदी उत्कृष्टरित्या इन्स्टंटली सुद्धा बनवू शकतो. आता हेच बघा ना, गव्हाचं पीठ आपल्या घरात असतंच की नाही. फक्त 4 वाट्या गव्हाचं पीठ आणि घरात अवेलेबल असलेलं काही मोजकं सामान वापरून असे मस्त खमंग लाडू बनवले आहेत ना की मुलांना जर तुम्ही हा रोज एक लाडू खायला दिलात ना तरी सफिशियंट आहे. आणि मुलांबरोबर तुम्हाला सुद्धा रोज हा लाडू खायचा आहे, कारण घरातल्या सगळ्या माणसांची काळजी घ्यायची आहे की नाही, सगळ्यांची सगळी कामं करायची आहेत, मग एनर्जी पाहिजे की नाही. त्यामुळे तुम्हाला सुद्धा हा रोज लाडू एक खायचा आहे. रेसिपी खूप अगदी सोयीस्कर आणि सविस्तर सांगितलेली आहे, ठीक आहे. त्यामुळे रेसिपी मस्त आहे. व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा. सुरू करूया. पॅन गरम करायचं आणि त्यामध्ये अर्धा कप तूप गरम करून घ्यायचं. आता तूप गरम म्हणजे अगदी धूर होईपर्यंत गरम नाही करायचं, हलकासं गरम करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपल्याला बदाम भाजून घ्यायचे आहेत. तूप खूप गरम करून घेतलं तर बदाम काळे पडतील, त्यामुळे स्लो टू मीडियम गॅसवर बदाम मस्त खमंग होईपर्यंत असे भाजून घ्यायचे आहेत तुपामध्ये. बदाम तुपामध्ये भाजल्यामुळे ते कुरकुरीत होतील, कच्चेपणा निघून गेल्यामुळे बदामाला चव अप्रतिम येणार आहे. तुम्हाला यामध्ये अजून ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. मी फक्त इथे बदामच वापरणार आहे. बदाम छान भाजून झाले की एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर बदाम पूर्णपणे थंड करायचे आहेत. तूप अगदी व्यवस्थित निथळवून सगळे बदाम ताटामध्ये काढून घेतले. आता हे साईडला ठेवून आपण थंड करून घ्यायचे आहेत. आता उरलेल्या तुपामध्ये मी 2 कप पोहे भाजून घेणार आहे. आपले हे जे कांदा पोहेला वापरतो ना जाडे पोहे, तेच पोहे आहेत. एक एक कप भाजायचं आहे, खूप सगळे एकत्र घालायचे नाहीत, नाहीतर मग ते अजिबात फुलले जाणार नाही. आता पोहे भाजतेवेळी गॅस थोडासा फास्ट ठेवायचा आणि पोहे पटापट भाजून घ्यायचे. पोहे जर स्लो गॅसमध्ये तुपामध्ये भाजले तर तूप सगळं पोहे ॲब्झॉर्ब करून घेतील, त्यामुळे फास्ट गॅसवर पटापट पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले आणि मग एका ताटामध्ये काढून आता हे पोहे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. पोहे थंड करत ठेवलेले आहेत. पुढचं काम करूया. 2 चमचे तूप पुन्हा घेतलेलं आहे कढईमध्ये आणि यामध्ये आपल्याला 4 कप गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. पण 4 कप एकत्र भाजायचं नाही, तर एक एक कप भाजून घ्यायचं आहे. एकत्र भाजलं तर ते चांगलं भाजलं जाणार नाही, त्यामुळे मी एक एक कप गव्हाचं पीठ अगदी स्लो टू मीडियम गॅसवर खमंग जसं आपण बेसन भाजतो ना त्या पद्धतीत भाजून घ्यायचं आहे.
तर याच्या गुठळ्यासुद्धा व्यवस्थित मोडून घ्यायच्या, म्हणजे सगळं पीठ एकसारखं भाजलं जातं. गॅस अगदी फास्ट ठेवायचा नाही, स्लो टू मीडियम किंवा फ्लेम ॲडजस्ट करत तुम्ही हे पीठ जे आहे ते गव्हाचं मस्त असं खमंग आणि सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर आपलं हे जे पीठ आहे ते भाजून झालेलं आहे. सुरुवातीला मी 2 कप पीठ भाजून घेणार आहे आणि आता हे भाजलेलं पीठ जे आहे ते पोह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पोह्यामध्ये काढून घ्यायचं. आता 2 कप गव्हाचं पीठ 1-1 कप करून असं व्यवस्थित भाजायचं आणि 2 कप गव्हाचं पीठ पोह्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पीठ काढून झाल्यानंतर यामध्ये बदाम घालून घ्यायचे आहेत, जे आपण भाजून एका बाजूला ठेवलेले ना ते. सो 2 कप पोहे, 2 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बदाम. आपल्याला हे सगळं मिश्रण आहे ना ते मिक्स करून घ्यायचं आहे. हे भाजलेलं सगळं मिश्रण मिक्स करायचं, व्यवस्थित थंड करत साईडला ठेवून द्यायचं आहे. आता काय मस्त दिसतंय बघा. तर आता हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर हे मिश्रण बाजूला ठेवूया आणि आता आपल्याला 2 कप पीठ तुपामध्ये पुन्हा 1-1 कप करून भाजून घ्यायचं आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे अगदी व्यवस्थित गुठळ्या मोडत मस्त असं खमंग सोनेरी रंगावर छान असं भाजून घ्यायचं आहे स्लो टू मीडियम गॅसवर. तर व्यवस्थित असं पीठ जे आहे ते भाजून झालेलं आहे. आता हे 2 कप पीठ मी वेगळं का भाजून घेतलेलं आहे हे तुम्हाला मी पुढे पुढे सांगणार आहे. तर आता हे भाजलेलं पीठ जे आहे ना हे एका ताटामध्ये काढून घेऊया. तर 2 कप भाजलेलं पीठ ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. ताटामध्ये काढून घेतल्यानंतर पीठ जे आहे ना ते व्यवस्थित पसरवायचं, म्हणजे लवकर थंड होईल. तर अशाच प्रकारे आता मी अजून 1 कप पीठ यामध्ये ॲड करणार आहे आणि सगळं पीठ थंड करून घेणार आहे. तर व्यवस्थित पीठ थंड झाले होईपर्यंत आपण ह्याला साईडला ठेवूया. तोपर्यंत आधी जे आपण सगळं मिक्स करून ठेवलेलं होतं ना सामान, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर सगळं जे आहे ना ते थोडं थोडंसं घ्यायचं, सुरुवातीला सगळं एकदमच घालायचं नाही. अर्धं मिक्सरचं भांडं भरेल एवढंच घ्यायचं आहे. आणि आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर आता हे छान असं वाटून घेते. आता हे मिक्सरचं भांडं थोडंसं लहान पडलं आहे मला, म्हणून मी आपलं नॉर्मल मिक्सरचं भांडं काढलं आणि त्यामध्येच आता हे वाटून घेणार आहे. आता हे असं खूप पावडर असं होत नाही, बारीक पावडर होत नाही, पण मस्त खुसखुशीत असं खसखशीत पीठ राहतं, रवाळ पीठ राहतं एकदम. पोहे भाजलेले असल्यामुळे ते ना असं थोडेसे रवाळ झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवूया आणि त्याच भांड्यामध्ये मी बारीक चिरलेला गूळ घेणार आहे. पाव किलो गूळ घेते, तुम्ही गूळ तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचा आहे. आणि आपण जे सुकं पीठ बाजूला ठेवलेलं होतं ना 2 कप भाजून, ते आता यामध्ये थोडं थोडंसं घालायचं आणि गूळ आणि पीठ एकत्र मिक्सरमधून वाटून घ्यायचं. म्हणजे गूळ कसं एकजीव होतं व्यवस्थित आणि गुळाचे अजिबात खडे राहत नाही. त्यामुळे गूळ जेव्हा तुम्ही लाडवासाठी वापरणार असाल ना तेव्हा ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. मस्त गूळ आहे ना ते पिठामध्ये एकजीव झालेला आहे आणि कलर पण काय सुंदर आलेला आहे बघा. आणि गुळामुळे लाडवाला अप्रतिम चव येणार आहे. आता हे गूळ आणि पीठ जे वाटलेलं होतं ते ह्या लाडवाच्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. जे आपण सगळं मिक्सरमधून काढून घेतलेलं ते सगळं एकत्र करायचं पीठ. गुळाचं पीठ पण यामध्ये घालून घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जसं कम्फर्टेबल असेल, चमच्याने कम्फर्टेबल असेल तर चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर हाताने मिक्स केलं तरी चालेल. तर आता हे मी सुरुवातीला पलित्याने मिक्स केलं, पण आता हे काय आपल्याला पटत नाही आहे, कारण आपला हातच जिंदाबाद आहे, मस्त मिक्स होतं पटापट. पलिता मी बाजूला ठेवलेला आहे आणि हाताने अगदी व्यवस्थित आपल्याला अशा प्रकारे हे छान गूळ आणि बाकी इतर साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं पीठ एका ताटामध्ये काढून घ्यायचं, थोडंसं कोमट तूप लागेल तेवढं घालायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर जसं आपण चपातीला पीठ मळतो ना तसं हे पीठ व्यवस्थित तुपामध्ये मळून घ्यायचं. आता आपल्याला खूप जास्ती तूप लागणार नाही, कारण आपण सगळं साहित्य तुपामध्ये भाजलेलं आहे. थोडं थोडंसं तूप घालायचं, चांगलं असं मळून घेतल्यानंतर आपल्याला जेवढ्या आकाराचा लाडू पाहिजे तेवढ्या आकाराचा लाडू बनवून घ्यायचा आहे. अगदी पटापट वळले जातात आणि मस्त होतात हे लाडू. हातावर चांगला घोळवून घ्यायचा तूप रिलीज होईपर्यंत, म्हणजे छान चकाकी येते लाडवाला आणि काय मस्त झालेलं आहे बघा. तर अशाच प्रकारे आता आपण सगळेच लाडू आपण आहेत ते करून घ्यायचे आहेत. पीठ जे आहे ना ते थोडं थोडंसं मळून घ्यायचं आणि त्यानंतर हातावर असे लाडू वळवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये पाहिजे तेवढ्या आकारामध्ये करून घेऊ शकता. खूप मस्त लागतात चवीला, खूप हेल्दी आहेत. त्यामुळे रोजच्या वापरामध्ये एक डब्यामध्ये तुम्ही भरून गॅसच्या बाजूलाच ठेवून द्या, कारण आपल्या मैत्रिणी असतात ना त्या दिवसभर कामामध्ये खूप व्यस्त असतात, त्यांना स्वतःची काळजी घ्यायला अजिबातच वेळ नसतो. त्यामुळे डोळ्यासमोर ठेवलात ना की रोज एक लाडू तुम्ही आपोआप खाणार आहात. मस्त असे खमंग लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी तुम्हीसुद्धा करून बघा आणि कशी झालेली आहे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मग तुम्हीसुद्धा ट्राय करा. रेसिपी कशी झालेली आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा मस्त मस्त रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटू नवीन रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.